सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाचा बक्षीस वितरण समारंभ शनिवारी. सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या वतीने घेण्यात आलेल्या 2023-24 या कालावधीत मध्यवर्ती मंडळाकडून विविध स्पर्धेंचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत भाग घेतलेल्या मंडळांचा बक्षीस वितरण समारंभ शनिवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजता मीठगल्ली येथील शिवानुभव मंगल कार्यालयात खासदार धैर्यशील मोहिते पाटील, महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले, ज्येष्ठ नेते महेश कोटे, ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल, माजी महापौर सौ शोभाताई बनशेट्टी यांच्या प्रमुख उपस्थितीत देण्यात येणार आहे, अशी माहिती सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या उत्सवाध्यक्षा लताताई फुटाणे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेस ट्रस्टी अध्यक्ष बसवराज येरटे, विश्वस्त दिलीप कोल्हे, दास शेळके, सुनील रसाळे, संजय शिंदे, श्रीशैल बनशेट्टी, हेमाताई चिंचोळकर, विजय पुकाळे, गौरव जक्कापुरे, नंदकुमार उपाध्ये, सोमनाथ मेंढके यांची उपस्थिती होती.
सार्वजनिक मध्यवर्ती गणेश महामंडळाच्या वतीने 24 तारखेला सायंकाळी 5 वाजता बक्षीस समारंभ मंडळांना देण्यात येणार. लेझिम स्पर्धा, टिपरी वगैरे ज्या स्पर्धेत भाग घेतले होते त्या लोकांना मंडळांना बक्षीस समारंभ करण्यात येणार आहे. हा आदरणीय अकलूजचे खासदार धैर्यशीलजी मोहिते पाटील, महानगरपालिकेचे आयुक्त शीतल मॅडम, त्याचबरोबर दिलीप भाऊ कोल्हे आणि आमच्या महेश कोटे यांच्या हस्ते हा समारंभ पार पडणार आहे.
साधारणतः किती ते